1 लाख रुपये पगार असणारा व्यक्ती 500 रुपये जेव्हा एखाद्या गरीब शेतकऱ्याकडे मागतो तेव्हा फार वाईट वाटतं मॅडम.
कर्जबाजारी झालेला शेतकरी आत्महत्या का करतो पण?
त्याच्याकडे पर्याय नाही, कारण प्रशासकीय पद्धत यंत्रणा पूर्ण खराब झालेली. शेतकऱ्याला कष्टाचा त्रास नाही, यंत्रणांचा त्रास आहे.
आपल्या महाराष्ट्रातल्या ज्या सरकारी यंत्रणा आहेत त्या भ्रष्टाचाराने पोखरून निघाल्या आहेत.
50-50 रुपयाचे चेक आलेले आहेत मॅडम नुकसान भरपाईचे.
अनेक तरुण शेतकऱ्यांची एक तक्रार आहे की त्यांना लग्नासाठी पत्नीच मिळत नाही.
माझी मुलगी, मी इतक्या कष्टात शेती करतोय, मला त्यातून काहीच उत्पादन नाही, तर मी माझी मुलगी एखाद्या शेतकऱ्याला का देईल?